सर्वांच्याच आवडीची महाराष्ट्रीयन स्पेशल डिश ती म्हणजे Misal pav. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये मिसळपावची रेसिपी घेऊन. चला तर रेसिपीला सुरुवात करते. इथे मी एक वाटी हिरवे वाटाणे आणि सफेद वाटाणे घेतलेले आहेत, भिजवून त्याचे डबल झालेले आहेत. ते मी आता शिजवून घेणार आहे. त्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. छान भिजलेले आहेत इथे वाटाणे. इथे मी मिक्स वाटाणे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं, थोडंसं मीठ, थोडंसं हळद घालून घेतले आणि हे मिक्स करून मी हे कुकरला शिट्ट्या काढून घेणार आहे चार ते पाच. छान वाटाणे शिजले की मिसळ पण खूप सुंदर होते. आता मी कुकर लावून घेते आणि त्याचे चार ते पाच शिट्ट्या काढून घेणार आहे. इकडे मी वाटणामध्ये दोन कांदे, एक टॅमॅटो घेतलेला आहे, त्याच्यानंतर थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, आलं आणि लसूण घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे थोडंसं खोबरं घ्यायचं आहे सुक्कं. पाहू शकता तुम्ही इथे मी थोडं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि दोन दोन चमचे आपल्याला भाजकी डाळ घ्यायची आहे. भाजकी डाळ घेऊन झाल्याच्यानंतर आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इकडे कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. गॅसवर तवा ठेवून मी आता ह्याच्यामध्ये तेल सोडून हे सर्व मसाले भाजून घेणार आहे. मिसळ मटकीची पण करतात, वाटाण्याची करतात, छान लागते. मटकीची पण छान लागते, वाटाण्याची पण छान लागते सफेद. पण तुम्ही मिक्स दोन्ही वाटाणे करून पहा, मिसळ खूप सुंदर होते. हिरवा वाटाणा आणि सफेद वाटाणा घाला, बघा नक्की ट्राय करा. आता मी इथे वाटण भाजून घेणार आहे. हे छान असं मसाला भाजायचा आहे. छान मसाला भाजला की आपली मिसळ पण खूप सुंदर होणार. कांदा टॅमॅटो भाजून झाल्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये खोबरं घालायचं आहे शेवटी आणि त्याच्यानंतर आपण भाजकी डाळ घेतली होती ना, ती घालून घ्यायची ह्याच्यामध्ये. पाहू शकता इथे माझा इथं मसाला होतच आलेला आहे. आता मी ह्याला ह्याच्यामध्ये एक ते दोन चमचे मी इथे खसखस टाकलेली आहे. खसखसनी पण आपल्या भाजीला खूप छान चव येते. त्याच्यानंतर आपण कढीपत्ता घालायचा आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. इथे गॅस बंद करून आपल्याला कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाला थंड करायला ठेवून द्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी काढून घेतला आहे मसाला आणि थंड करायला ठेवून घेतला. इकडे वाटाणे बघू शकता आपण, छान शिजलेले आहेत आपले वाटाणे, मस्त शिजलेले आहेत पहा. आता आपण हे वाटण मिक्सरला वाटून घेऊया. तुम्ही खसखस ऑप्शनल आहे, पण थोडीशी खसखस टाकली तर भाजीला खरंच खूप छान चव येते. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला वाटण स्मूथली वाटून घ्यायचं आहे.
मिसळ म्हटलं तर सगळेच मस्त असे चवीने खातात, तर अशी वेगळी मिसळ करून पहा, नक्कीच आवडेल सर्वांना. आता मी भांडं घेतलं, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतले, थोडीशी मोहरी घालायची, थोडंसं जिरं घालून घेतले. त्याच्यानंतर थोडासा आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घालून झाल्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये आपण जे दळून घेतलं होतं वाटण ते घालून घेणार आहे आणि हे असं छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. बारीक गॅसवर छान असं परतून घ्या, मस्त म त्याला तेल सुटतं. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, काही मसाले टाकायचे. तुम्हाला जे मसाले पाहिजेत ते तुम्ही टाकू शकता. इथे मी दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे कांदा लसूण मसाला आणि एक चमचा आपला घरगुती मसाला टाकलेला आहे. तुमच्यावर अवलंबून आहे, तुमच्यामध्ये जे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये आता आपला सब्जी मसाला आहे तो टाकलेला आहे. दुसरा मी कोणताही मसाला टाकलेला नाही. आपला किचन किंग मसाला घरात जो असतो किंवा सब्जी मसाला असतो तो घालायचा आहे आणि छान असं मसाला परतून घ्यायचा आहे. मसाल्याला छान तेल सुटतं, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपण हे शिजवलेले वाटाणे ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे ह्यांना आणि छान असं हलवून आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचे. तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तेवढं तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता आणि ह्याला छान असं कडवून द्यायचे. छान कडली ना तुमची आमटी तर तुमची मिसळ खरंच खूप सुंदर लागते आणि अगदी तुम्ही बाहेर मिसळ खाता त्याची चव तुम्हाला घरीसुद्धा अनुभवायला मिळेल. तर नक्की ट्राय करा ही मिसळ. हिला मी छान असं कडून दिलेलं आहे, मस्त पाहू शकता तुम्ही. आता इथे माझा पूर्ण टोप भरला होता, तो मी आटवून आटवून घेतलेला आहे. तो असा पाहू शकता. आता इथे मी एवढा आटवलेला आहे, मस्त तरी पण आलेली आहे आपल्या
रश्श्याला. छान दिसतोय, मस्त रस्सा झालेला आहे. चला मी एका पेल्यामध्ये हा रस्सा आता काढून घेते आणि मिसळ मी बनवून घेणार आहे. पाहू शकता इथे मी आता रस्सा काढून घेतलेला आहे, मिसळीचं सामान घेतलेलं आहे. मिसळ बनवून घेते. एक वाटीमध्ये वाटाणे घेतलेले आहेत शिजवलेले, त्या रस्स्यामधलेच ते घालून घेतले. त्याच्यानंतर मी इथे शेव घालणार आहे आणि पापडी घालणार आहे. शेव पापडीची तुम्ही ही मिसळ खाऊन पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल, खूप सुंदर लागते. तुम्हाला फरसण वापरायचं असेल तर फरसण वापरू शकता, पण एखाद्या बारीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. शेव पापडी घालून खरंच खूप सुंदर मिसळ होते. आता आपण इथे तयार केलेला रस्सा ओतून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये वरून कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घालून घेतला. कांदा घालून घेतल्याच्या नंतर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये रस्सा घेतलेला आहे.
दही घेतलेलं आहे एका वाटीमध्ये आणि पाव रेडी आहे आपली इथे मिसळ पाव. दही मिसळ पण खूप सुंदर लागते. आवडत नसेल तर नका घेऊ, पण नक्की घ्या, कारण की दही मिसळ पण खूप छान लागते. चला तर मग रेडी आहे माझी इथं मिसळ पाव. तर या खायला छान अशी घरच्या घरी घरच्याच चवीची मिसळ पाव. चला तर तुम्हाला ही मिसळ आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, एखादी कमेंट नक्की करा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.